सहा सा हजार कोटी ही प्रत्यक्ष रक्कम शेतकऱ्यापर्यंत जाईल त्यामध्ये सुद्धा अनंत अडचणी आपण मंत्रीपदाची शपथ घेतली म्हणून गोर गरीब माणसाची चेष्टा करायचा अधिकार आपल्याला मिळतो असं मंत्रीपद मिळालं म्हणून कुठल्याही घटनेत लिहिलेलं आहे असं अध्यक्ष महोदय मला वाटत नाही राज्यातल्या लोकसंख्येला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करू शकलं नाही म्हणून शेतीचं नुकसान झालेलं आहे असा माझा ठाम आरोप आहे अध्यक्ष महोदय या सगळ्या बरोबर कोकणातला मच्छीमार सुद्धा प्रचंड अडचणीत आलेला आहे मासाळी त्या ठिकाणी नदीच्या किनारी असेल किंवा समुद्राच्या किनाऱ्यावर असेल हे सुकलेली आहे वास सुटलेला आहे त्यामुळे जाहिरात मध्ये ना अडकता राज्य शासनानं शेतकऱ्यांना केंद्रबिंदू म्हणून काम करावं अलीकडच्या काळामध्ये पॅकेज हा तीन अक्षरी जादुई शब्द अध्यक्ष महोदय आलाय बारकं बोलायला कोणाला सवडणार अध्यक्ष महोदय पॅकेज कितीचं आहे तर एकतीस हजार कोटींचं पॅकेज आहे मग अशी कोणतरी बोलत असताना म्हणलं की हे एकतीस हजार कोटींचं चा पॅकेज चाळीस हजार कोटींवर जाईल माझ्या पूर्वी काही विधीमंडळातले सदस्य बोलत असताना एकतीस हजार कोटी रक्कम तयार झाली कशी हे जर कोणाला विचारलं तर अध्यक्ष महोदय सांगता येणार नाही दूरगामी धोरणांचा विचार करून राज्य शासनानं काम केलं पाहिजे अध्यक्ष महोदय सत्ताधारी पक्षाच्या दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावरती मी बोलण्यासाठी आपल्या सर्वांसमोर उभा आहे तर आपला देश हा कृषी प्रधान देश म्हणून ओळखला जातो कृषी क्षेत्रावरती कृषी उत्पन्नावरती अधिकची लोकसंख्या ही अवलंबून आहे आणि या दृष्टिकोनातून ज्यावेळेस या शेती प्रधान देशावरती अडचणी निर्माण झालेल्या आहेत शेती संदर्भात अडचणी निर्माण झालेल्या आहेत धोरणांच्या संदर्भात ज्यावेळेस अडचणी निर्माण झालेल्या आहेत तर अलीकडच्या काळात केंद्र शासन असेल किंवा राज्य शासन असेल गेल्या अनेक वर्षांच्या काळामध्ये आपण यशवंतराव चव्हाण साहेब पंजाबराव देशमुख साहेब वसंतराव नाईक साहेब वसंतराव दादा पाटील साहेब दादांच्या माध्यमातून शेती क्षेत्रासाठी त्या त्या काळामध्ये झालेलं काम बघितलं तर त्या त्या काळामध्ये त्या काळाला पुरतील अशी धोरण त्यांनी आखण्याचं काम केलं पण अलीकडच्या काळामध्ये शेतीपूरक धोरण त्या पद्धतीने दिसत नाहीत अध्यक्ष दे। आज कोणतंही शाश्वत धोरण शेतीच्या संदर्भामध्ये आपल्या सर्वांना बघायला मिळत नाहीत अनंत अडचणींना सामोरं जावं लागतं म्हणजे बियाण्याचं पेरणं पोत विकत घेतल्यापासून पार आल्यानंतर बाजारात विकून हातात पैसे मिळेपर्यंत कुठल्याही पद्धतीचं धोरण शाश्वत धोरण माध्यमातून त्या ठिकाणी दिलं जात नाही आणि त्यामुळे शेती करायची का नाही आज हा बहुसंख्य महाराष्ट्रासमोर प्रश्न निर्माण झालेला आहे बहुसंख्य लोकसंख्येसमोर प्रश्न निर्माण झालेला आहे खर तर आपण बघतोय आज गाव गाड्यामध्ये एखाद्या ठिकाणी बसलं तर लोक सहज बोलतात शेत की शेतकऱ्याला अलीकडच्या काळामध्ये लग्न सुद्धा होत नाहीत शेतकऱ्याची शेतकरी तरुण पोरांना स्वतः शेतकरी सांगायला लाज वाटायला लागलेली आहे अशा पद्धतीचं उत्पन्न अलीकडच्या काळामध्ये शेतकरी कुटुंबांचं झालेलं आहे त्यामुळं यशवंत मनोहर साहेब हे त्यांच्या भाषणामध्ये नेहमी सांगायचे की काल पाऊस आमच्या गावात आलाच नाही सदरू पीक आम्ही आसवानवरती घेतलेलं आहे असं ते नेहमी त्यांच्या भाषणामध्ये सांगायचे यामधून शेतकऱ्याची जी दैनीय परिस्थिती आहे शेतकऱ्याचा आसू शेतकऱ्याचे अश्रू शेत हे वृक्षवेलीच्या मुळापर्यंत जाऊन त्या ठिकाणी मुळापर्यंत जातात तर मग आम्ही पीक घेतोय ही भावना त्यांनी त्यांच्या भाषणामधून व्यक्त केलेली आहे आज अडचणी अनंत आहेत मी सकाळपासून दोनशे त्र्याण्णव या प्रस्तावावरती अनेक लोकांची भाषण ऐकली सत्ताधाऱ्यांची भाषण ऐकली तर कुठल्या जोरावरती हे कौतुक करतायत कुठल्या धोरणाचं कौतुक करतायत हे कळायला अध्यक्ष मार्ग नाही कुठली अडचण असली तर सगळ्याला उत्तर एकच आहे पॅकेज अलीकडच्या काळामध्ये पॅकेज हा तीन अक्षरी जादूई शब्द अध्यक्ष महोदय आलाय बारक बोलायला कोणाला सवड पॅकेज मग अशी कोणतरी बोलत असताना म्हणलं की एकतीस हजार कोटींच पॅकेज चाळीस हजार कोटींवर जाईल माझ्या पूर्वी काही विधीमंडळातले सदस्य बोलत असताना एकतीस हजार कोटी रक्कम तयार झाली कशी हे जर कोणाला विचारलं तर अध्यक्ष महोदय सांगता येणार नाही आज प्रत्यक्ष यावरती जर अभ्यास केला अध्यक्ष महोदय तर साडेसहा हजार कोटी ही प्रत्यक्ष रक्कम शेतकऱ्यापर्यंत जाईल त्यामध्ये सुद्धा अनंत अडचणी आज ग्रामीण भागातल्या शेतकऱ्यांना ती रक्कम स्वीकारण्यामध्ये त्यामुळे अध्यक्ष महोदय शेतकऱ्यांना फसवण्याचा प्रयत्न करत असेल तर माझं आव्हान आहे शेतकऱ्यांनी कुठल्याही शासनाच्या घोषणा हो अपेक्षित होती त्याचं कारण असं आहे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका निवडणुकांचं घोडं निघालं होतं आणि या घोड्याला काहीतरी खरारा खुराक मिळाल्याशिवाय या निवडणुका पुढे जाऊ शकत नाहीत अशी परिस्थिती निर्माण झाली होती अध्यक्ष महोदय पण हे पॅकेज डिक्लेअर केल्यानंतर अध्यक्ष महोदय सत्ताधारी पक्षाचे काही मंत्री असतील माझी मी दिलगिरी व्यक्त करतो पण पेपरात आलेली ही कात्र नाहीत की लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं शासनातल्या एका मंत्र्यांनी सांगितलं दुसऱ्या मंत्र्यांनी सांगितलं सोसायटी काढायची माफ करा म्हणून आंदोलन करायची कर्जमाफी करून घ्यायची आणि परत कर्ज काढायचं अध्यक्ष महोदय आपण मंत्रीपदाची शपथ घेतली म्हणून गोर गरीब माणसाची चेष्टा करायचा अधिकार आपल्याला मिळतो असं मंत्रीपद मिळालं म्हणून कुठल्याही घटनेत लिहिलेलं आहे असं अध्यक्ष महोदय मला वाटत नाही त्यामुळे माझी विनंती असणार आहे कोण कुठल्याही पदावरती बसलेला असला तर या राज्यातल्या कष्टकरी शेतकऱ्यांचा अपमान करायचा अधिकार त्यांना नाही आणि या राज्यातला बहुसंख्य कष्टकरी हा अपमान सहन सुद्धा करणार नाही अध्यक्ष महोदय अलीकडच्या काळामध्ये शासनाच्या अखत्यारीत असलेल्या अनेक धोरणांचा त्या ठिकाणी पुन्हा अभ्यास केला पाहिजे दर्जेदार बियाणे मिळालं पाहिजे खतांचे दर कमी झाले पाहिजे प्रशासकीय मदत मिळत नाही ती मिळाली पाहिजे वातावरण बघण्यासाठीचे जे यंत्र अध्यक्ष महोदय मागच्या अधिवेशनामध्ये राज्य शासनाने जीआर काढला मी सहज कृषी आयुक्तालयात मंत्री महोदय बैठक लावली तर मी ज्यावेळेस काही लोक अधिकाऱ्यांसमोर बसलो की हे यंत्र कुठं लावण्यात यावं तर त्या संदर्भातलं सुद्धा स्पष्ट धोरण राज्य शासनासमोर किंवा अधिकाऱ्यांसमोर सुद्धा नव्हतं यंत्र बसवायचंच आहे म्हणून जर बसवलं तर त्याचा शेतकऱ्याला काय फायदा आहे यंत्र बसवायचंच आहे म्हणून बसवलं तर आज वेदर फोरकास्ट आपल्या डिपार्टमेंट असताना सुद्धा कुठल्याही वेदरचं सरळ अचूक अंदाज आपल्यापर्यंत पोहोचत नाही उद्याही तीच परिस्थिती निर्माण होईल त्यामुळे कुठलंही धोरण फक्त आहे म्हणून न राबवता आपण चांगल्या पद्धतीनं लोकांना फायदा होईल अशा पद्धतीनं राबवलं पाहिजे गेल्या वर्षभरात अतिवृष्टी झाली अध्यक्ष पण वेदर फोरकास्ट असेल हे खत आज शेतकऱ्यांना किंवा राज्यातल्या लोकसंख्येला योग्य पद्धतीनं मार्गदर्शन करू शकलं नाही म्हणून शेतीचं नुकसान झालेलं आहे असा माझा ठाम आरोप आहे तर राज्यात कांदा द्राक्ष सोयाबीन तूर कापूस भाताची परिस्थिती तशीच आहे सहज उदाहरण सांगायचं झालं तर माझ्या तासगाव कोटेमंका मतदारसंघात गेल्या दोन वर्षामध्ये दहा हजार एकर द्राक्ष कमी झालेल्या आहेत कांदा पूर्ण राज्यात चाळीस हजार हेक्टर नुकसान झालेलं आहे केळीची भाताची परिस्थिती तीच आहे आणि या उलट आम्ही मागणी केली पन्नास पाच हजार रुपये पर हेक्टर मदत मिळावी मग अशी अनेक सदस्य बोलत होते प्रत्येक मतदारसंघाला मिळालेला आकडा बघितला किंवा प्रत्येक जिल्ह्याला आकडा मिळालेला बघितला तालुक्याला बघितला आणि त्या तालुक्याची लाभार्थ्यांची संख्या जर अध्यक्ष महोदय आपण बघितली तर प्रत्येक शेतकऱ्याला सरासरी तेरा हजार ते पंधरा हजार रुपये जातात आता ही मदत मिळालेली किती थोडकी आहे हे मी उदाहरणासहित आपल्याला सांगू इच्छितो कारण द्राक्ष बागांचा एकरी खर्च हा साधारण दोन अडीच लाख रुपये येतो आणि सोयाबीनची बॅग ही तीन हजार रुपये येते यामध्ये अध्यक्ष महोदय जर आपण शासनाकडनं मिळालेल्या मदतीचा विचार केला तर ही मदत किती थोडकी आहे आणि मग आपण वास्तव लक्षात घेऊन पॅकेज गवगवा करायला पाहिजे असं अध्यक्ष महोदय मला वाटतंय या सगळ्या बरोबर कोकणातला मच्छीमार सुद्धा प्रचंड अडचणीत आलेला आहे मासाळी त्या ठिकाणी किनारी असेल असेल किंवा समुद्राच्या किनाऱ्यावर आहे आहे वास आणि महिला ज्या या रो, रोजगार ज्यांना या क्षेत्रामुळे मिळतो त्या आज बेरोजगार झालेल्या आहेत लोकांचं आर्थिक नुकसान झालेलं आहे त्यामुळे जाहिरात मध्ये न अडकता राज्य शासनानं शेतकऱ्यांना केंद्रबिंदू म्हणून काम करावं अध्यक्ष महोदय मला एका गोष्टीची खंत आहे की पहिला यादी आली त्यामध्ये नुकसानग्रस्त असतील किंवा अतिवृष्टीग्रस्त असतील दोनशे त्रेपन्न तालुक्या आले त्याच्यानंतर दोनशे सुधारित यादी आली त्याच्यामध्ये दोनशे ब्याऐंशी त्याच्यामध्ये रायगड असेल अमरावती असेल जळगाव असेल आता हे जिल्हे काय जिल्ह्याचे जिल्ह्यात म्हणून इथं तालुक्या के समाविष्ट केले गेले का माझ्या जिल्ह्यामध्ये तासगाव कवटेमंकाळ जत असेल किंवा मिरज असेल तेरा मे पासून आमच्याकडे अध्यक्ष महोदय पाऊस चालू आहे पिकांचं नुकसान आहे नुकसान आमचं तेवढंच झालेलं आहे राज्यातली परिस्थिती आमच्याकडची परिस्थिती फार वेगळी आहे किंवा शेतकऱ्याची परिस्थिती फार वेगळी असं काही परिस्थिती नाही पण तरी फक्त राजकारणाच्या हेतू परस्पर आमचे तालुक्या वगळले गेले का हा सवाल माझा राज्य शासनाला अध्यक्ष महोदय आहे त्यामुळं कुठल्याही पद्धतीनं पुन्हा मावशीची वागणूक ही माझ्या तालुक्याला मतदारसंघाला माझ्या जिल्ह्याला मिळाली नाही पाहिजे ही एकमेव भावना आहे आज राज्यामध्ये आत्महत्यांच्या आत्महत्यांची संख्या वाढतीये जानेवारी ते ऑगस्ट पर्यंत साधारण अकराशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे देशाचा सरासरी आकडा काढला तर अडतीस पॉईंट पाच टक्के आत्महत्या दोन हजार तेवीस पासून फक्त आपल्या इथं झालेल्या अध्यक्ष महोदय दूरगामी धोरणांचा विचार करून राज्य काम पाहिजे आज वन्य प्राण्यांचे सर्पदंश अशा अनेक अडचणी आहेत माझ्या मतदारसंघामध्ये प्रचंड प्रमाणात मोठी अडचण झालेली आहे त्याच्यावरही मदत काहीतरी शेतकऱ्याला राज्य शासनाकडून डिक्लेअर झाली पाहिजे आणि त्याच्या पुढे अध्यक्ष महोदय अजून एक छोटीशी विनंती माझी असणार आहे विमा कंपन्या प्रचंड मोठी फसवणूक करतात एक उदाहरण सांगतो मागच्या वेळेस मागच्या अधिवेशनामध्ये विमा कंपन्यांवरती भडक अशी लक्षवेधी आम्ही मांडली मला कृषी मंत्र्यांनी बैठक लावतो असं सांगितलं ती बैठक लागली मागच्या वेळेस विमा कंपनी वेगळी होती या वर्षी विमा कंपनी वेगळी होती नियम तेच आहेत अटी त्याच आहेत पण एकाच अटीचे दोन अर्थ काढले मागच्या विमा कंपनीनं मदत केली या विमा कंपनीनं त्या अटीचा दुसरा अर्थ काढून मदत केली नाही आम्ही कृषी आयुक्तांना आणि मंत्र्यांना धारेवर धरलं घेऊन आम्ही त्यांना भेटलो आणि त्यानंतर त्यांनी विमा कंपन्यांना आदेश काढला अध्यक्ष महोदय वारंवार अशा प्रायव्हेट विमा कंपन्यांच्या मागे लागायला लोकप्रतिनिधींना ला... मागे लागायला नाही ला लागलं पाहिजे लोकप्रतिनिधींचा आदर ठेवला गेला पाहिजे त्यामुळे शासनानं कुठेतरी स्वतःची विमा कंपनी चालवून चालू करून ही अडचण शेतकऱ्यांची सुद्धा काम केले पाहिजे अध्यक्ष महोदय घोषणा योजनांचा पाऊस न पडता प्रत्यक्ष मदतीचा पाऊस व्हावा एवढंच आव्हान आज या प्रस्तावाच्या माध्यमातून मी करतो आपण मला मध्यरात्री बोलायची संधी दिली त्याबद्दल मी मंत्री महोदयांचं सुद्धा आभार मानतो आणि आपलं सुद्धा आभार मानून माझे दोन शब्द स्वामी